नमस्कार. मनोरंजन विश्वातून एक खळबळजनक घटना समोर आलेली असून एका प्रसिद्ध कलाकारावर आर्थिक तंगी आणि उपासमारीची वेळ आलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पॉप सुपरस्टार justin Bieber सध्या मोठ्या आर्थिक संकटाचा सामना करत आहे. आता त्यांच्या तब्येतीच्या समस्यामुळे त्यांच्यावर मोठं संकट कोसळले आहे. जस्टिन सध्या रॅमसे हंट सिंड्रोमशी झुंज देत असून परंतु त्यांचं त्या दरम्यान त्यांचे बँक खाते रिकामे झाले आहे. जस्टिन यांनी बऱ्याच काळापासून काम केलेले नाही आणि आलिशान जीवनशैली जगल्यामुळे पॉप गायकाला आता पैशाची कमतरता भासत आहे. justin Bieber एक मोठे पाऊल उचलणार आहे. त्याच्या जगण्यासाठी justin Bieber आता त्याचे संगीत आणि शो पुन्हा सुरू करण्याचा विचार करत आहे, जेणेकरून तो काही पैसे कमवू शकेल. यासोबत जस्टिनने ज्या व्यवस्थापकावर त्याच्या मालमत्तेच्या गैरव्यवस्थापनाचा आरोप केला आहे त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णयही त्यांनी घेतलेला आहे. जस्टिन यांना रॅमसे हंट सिंड्रोम ही एक न्यूरोलॉजिकल आजार आहे. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील पक्षाघात आणि श्रवणशक्ती कमी झालेली आहे. बीबरला या आजाराचा सामना करावा लागला आणि त्यामुळे त्यांनी 2023मध्ये त्यांच्या जस्टिस वर्ल्ड टूरचे बहुतेक शो रद्द केले. मात्र आता त्यांचा खर्च त्यांच्या उत्पन्नापेक्षा जास्त झाल्याने ते पुन्हा संगीत दौरा सुरू करण्याचा विचार करत आहेत. एकतर गंभीर आजाराचा सामना व त्यानंतर पैशाची चणचण यामुळे justin Bieber यांच्यावर मोठं संकट आल्याचं पाहायला मिळत आहे. तेव्हा मित्रांनो, आपलं या बातमीवर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.